मी तिला असिस्ट केलं होतं कॉस्ट्यूममध्ये.
हा, ती मला असिस्ट करत होती कॉस्ट्युमसाठी.
म्हणजे ही कॉस्ट्यूम स्टायलिस्ट आहे, हे जर काही जणांना माहिती असेल.
आता विसर पडला असेल बहुतेक त्या गोष्टीचा.
आम्ही दोघी जेव्हा करतो तेव्हा तू मी, मी तू असं असतं आमच्या दोघींचं. आणि आम्ही मैत्रिणी असल्यामुळे असं ते पर्सनल लेवलवर नाही होत. फार मी वाईट वागवते तिला सध्या.
ते यायला पाहिजे. म्हणजे इतकं म्हणजे बापरे.
माझा असा अनुभव आहे की माझ्याकडे लीड रोल्स नाही येत आहेत फ्रँकली. तर मी घरी बसून राहणार, मी तुम्हाला दिसणार पण नाही, ह्यात काही मज्जा आहे का? नाही.
Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि बऱ्याचदा काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी यांचे इंटरव्ह्यूज आपण पाहिलेत, म्हणजे मी तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. पण आत्ता ही जी जोडी माझ्यासोबत बसली आहे फ्रेममध्ये ना, म्हणजे ह्यांचा इंटरव्ह्यू कधीच घ्यायचा असा योग नाही आला, कारण का तुम्ही दोघी एकत्र मला कधीच सापडलं नाहीत. पण फायनली आज खूप धमाल येणार आहे इंटरव्ह्यूमध्ये. कशा आहात दोघीही?
मस्त मस्त. येस.
सध्या ड्रामा खूप सुरू आहे, म्हणजे इतकी वर्ष वेगवेगळ्या मालिका केल्या, वेगवेगळे ड्रामा केला, पण हा ड्रामा जरा वेगळाच आहे ना?
हा वेगळ्याच लेवलचा ड्रामा आहे, छप्पर फाडके ड्रामा आहे, खरं आहे, अगदीच अगदीच.
छप्पर फाडके.
त्यामुळे खूप मजा आली. आणि जेव्हा हा पर्टिक्युलर ट्रॅक येणार आहे असं आम्हाला कळलं होतं ना, तर we all were waiting की कधी येणार आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला इतका इम्पॉर्टन्स आहे ना. त्यामुळे आणि जेव्हा शूट झाला तेव्हा कमालीचं शूट झालाय सगळा, सगळ्यांनी इतकी मेहनत केली ना, त्यामुळे धमाल आली पण शूट करताना.
रुजुताई, काय सांगशील, आत्तापर्यंत इतक्या मालिका केल्या, म्हणजे लीड रोल पासून ते आता आईपर्यंत आले आणि आता गप्पा सुद्धा टॅबलेट्स या सगळ्याच्या.
आहे ना, आहे ना. <laughs> हो. आणि खरं सांगू, हा आमचा ट्रॅक धमाल तर आहेच आहे. म्हणजे काय म्हणता येईल, पाथ चेंजिंग म्हणतात ना, तसा हा ट्रॅक आहे. आम्हाला थोडीशी अशीही भीती वाटत होती की हे सगळं खूप लवकर येतंय का, की बापरे हेच कळलं तर मग काय, म्हणजे असं. तर आम्ही दोन्ही बाजूला होतो की यायला तर पाहिजे, पण भीती पण वाटते की हेच कळलं जर कुटुंबाला तर काय होणार आहे, तर काय होणार आहे हे आपल्याला बघायला मिळेलच. <laughs> पण तो इतका मोठा झाला आणि सगळ्यात कमाल अशी की प्रेक्षकांचा तसा प्रतिसाद मिळाला. म्हणजे आमच्या त्या पहिल्या प्रोमोला ह्या चौघांच्या, अर्थात तो प्रोमो शूट करताना सुद्धा खूप कष्ट घेतलेत. मला आठवतंय तो प्रोमो शूट करायला घेतला होता, गंमत म्हणून सांगते. तो आधी वेगळा ठरला होता शूट करायचा आणि मग चॅनल, क्रिएटिव्ह टीम या सगळ्यांचं एक वेगळ्या पद्धतीने शूट करायचा ठरला की आपण नाटक सदृश असे स्पॉट देऊन शूट करूया. आणि मी सकाळपासून आले होते आणि माझं कामच सुरू झालं नव्हतं. <laughs> तर हे सगळे माझ्याकडे आले, ऐक ना ताई, असं असं होतंय आणि हे असं असं करायचं आहे, तर ह्या लाईटिंगलाच 1-1.5 तास लागणार आहे.
तर तू काय करशील? म्हटलं ओके बाय, असं म्हणून मी गेले. मी घरी गेले. मग घरी काही जण आले होते, मग आम्ही सगळ्यांनी चहा प्यायला वगैरे, असं मी एक धमाल करून आले. आणि तो मी डायरेक्ट प्रोमो, ओ अच्छा हा तो प्रोमो आहे का, जेव्हा मी जाऊन टाइमपास करून आले होते. पण म्हणजे एवढा वेळ लागला होता तो प्रोमो शूट करायला, एवढे कष्ट घेतले होते. आणि त्या प्रोमोला इतकं माइंड ब्लोईंग, किती एका नाही 2 तासात 1 मिलियन व्ह्यूज.
2 तासामध्ये 1 मिलियन.
त्यामुळे त्यांनी सुद्धा मला छान वाटलं की ओ वाव, म्हणजे हे जे कष्ट, correct, worth it, worth it.
पण मला सांगा, तुमच्या दोघींची मैत्री किती जुनी आहे आणि म्हणजे तुमच्या मैत्रीचे काही किस्से आहेत का?
अरे बापरे, आमची मैत्री खूपच जुनी आहे. म्हणजे किती, 1998, 99 पासून.
99, 98, 99. पण तेव्हा आपण एकत्र काम केलं, पण अदरवाईज खरा माझा सख्खा भाऊ हिचा मित्र आहे.
काम केलं, पण त्याच्या आधीपासून. हो.
म्हणजे ही छान मोठी आहे माझ्यापेक्षा, पण मैत्रीणच आहे.
<laughs>
<laughs>
कोण बोलेल संयोगिता ताई?
त्यामुळे तिने मला एवढं एवढंसं बघितलेलं आहे खरं तर.
हम्म. तिला म्हणजे मी रायगडाला जेव्हा जाग होती येते मध्ये त्याची पिटुकली एवढीशी बघितलेली आहे. आणि चैतन्य मित्र असल्यामुळे पण घरी जाणं येणं होतं. आणि नंतर मी त्यांच्या संस्थेमध्ये एक नाटकही केलं होतं. सो खूप वर्ष ओळखतोय, पण मैत्री ॲज सच म्हणशील तर 98-99 मध्ये आम्ही
मी तिला असिस्ट केलं होतं कॉस्ट्यूम मध्ये.
हा, ती मला असिस्ट करत होती कॉस्ट्युमसाठी.
म्हणजे ही कॉस्ट्यूम स्टायलिस्ट आहे, हे जर काही जणांना माहिती असेल.
आता विसर पडला असेल बहुतेक त्या गोष्टीचा.
त्यामुळे तेव्हा मला असिस्ट करायचं होतं. मला खरं तर डिरेक्शन डिपार्टमेंट असिस्ट करायचं होतं, मग तिथे नव्हती जागा. मग मी हिला म्हटलं होतं की मी तुला असिस्ट करू का. मग तिच्या घरी जाऊन कॉस्ट्यूम आणि त्याचे कसे काय चार्ट्स करायचे वगैरे हे सगळं हिनी मला शिकवलं होतं. त्यामुळे अशी आमची ओळख.
आणि आमची ती जी सिरियल होती त्याचं नाव होतं शाहीर, आणि प्रभात चॅनलसाठी होती ती.
प्रभात चॅनलवर.
मी फक्त ऐकलं या चॅनलबद्दल.
हो हो, आला आणि गेला.
हा, कारण तो खूप आला कधी गेला कधी असं झालं तो. पण तेव्हापासूनची आमची मैत्री आहे आणि बरोबर काम करायला लागलो I guess 36 गुणी नाही, जाऊ नको दूर बाबा, जाऊ नको दूर बाबापासून आम्ही, हां तेच.
36 गुणी जोडीला नाही, जाऊ नको दूर बाबा. सो लॉकडाऊन नंतर पहिल्यांदा एकत्र काम केलं आम्ही.
आणि कट्टू आता नणंद भाऊजाई, आणि ते पण दोन टोकाच्या.
आता नणंद. येस येस येस, अगदी अगदी.
फुल शत्रू.
पण ठशन द्यायला किती मजा येते एकमेकींना सीनमध्ये.
मजा मजा, खूप मजा येते, कारण जितके तोडीस तोड कलाकार समोर असेल तितकं आपण पण छान परफॉर्म करतो. त्यामुळे मला आम्ही दोघी जेव्हा करतो तेव्हा तू मी, मी तू असं असतं आमच्या दोघींचं. आणि आम्ही मैत्रिणी असल्यामुळे असं ते पर्सनल लेवलवर नाही होत. म्हणजे असं होतं की दोघी मिळून सीन उत्तम करूया असं. त्यामुळे कुठेही त्याच्यात ॲक्टर जेलसी वगैरे अजिबातच नसते. त्यामुळे सीन छान करायचं आणि दोघी मिळून तोडूया असं असतं. त्यामुळे मजा.
हो, अगदी अगदी.
खूप दिवसात असा सीन झालेला नाहीये.
असा नाही आलेला सीन, आता यायला पाहिजे.
फार मी वाईट वागवतेय तिला सध्या.
म्हणजे इतकं म्हणजे बापरे, जागा दाखवून देईन वगैरे असंच बोलते मला ती आजकाल, त्यामुळे.
<laughs>
पण खरं आहे. म्हणजे आता आपण जे मालिकेत साकारतो मुळामध्ये खूप ऑपोजिट असतं, सगळं ऑपोजिट असतं, पण तीच एक गंमत आहे ना, म्हणजे सीन कट झाल्यावर तुमच्यामध्ये काय कॉन्व्हर्सेशन होतं की अरे काय आपण केलं आता किंवा किती
म्हणजे बेसिकली ना एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणं हे पहिल्यांदा असतं. आणि एखादी जर आता ती परफॉर्म करते किंवा मी परफॉर्म करते तर तिला किंवा मला कुणालाही वाटलं ना की अरे हे अशा पद्धतीने करून बघ ना, मजा येईल, तर ते आम्ही देतो. म्हणजे कारण ना तेवढी आमच्यामध्ये कम्फर्ट लेवल आहे. असं कोणी हे करत नाही की अरे ही मला सांगते, ती कोण समजते, असं अजिबात नाही आहे आमच्यामध्ये.
ऐकण्याचा कान आहे.
आहे, येस, एक्झॅक्टली. आणि त्यामुळे ना काम करताना खूप मजा येते. एक ना काय म्हणू, एक रिलॅक्स वाटतं. किंवा नाही काय काय वेळा असतात ना आर्टिस्ट की जे don't tell me, मला माहिती आहे, असे जे असतात ना त्यांच्या नादालाही जात नाही.
हां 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 हां
टचवूड आमच्या इथे असं कोणी नाही आहे.
करेक्ट.
त्यामुळे इतकी मजा येते. बरं, अनेकदा असं असतं की मला डायलॉग्स नसतात
एक्सप्रेशन काही कमाल असं.
बस, आणि मला ते फार आवडतं बरेचदा की ओके मी दाखवते काय मला म्हणायचं आहे ते, पण मजा येते आणि छान छान सीन्स होत आहेत आमचे, अगदीच छान होत आहेत.
सो आता जसं ताईबद्दल कळलं की ती आर्ट डिरेक्शनमध्ये ती होती, कॉस्ट्युम डिरेक्शनमध्ये, पण मला सांग की रुजुता ताईबद्दल अशी काय सिक्रेट किंवा हिडन क्वालिटी जी आम्हाला कोणालाच माहीत नाही? ती मजेशीर पण असू शकते किंवा
ती तुला खरं सांग, म्हणजे कालच आमचं हे डिस्कशन झालंय. बरं, ही आता क्वालिटी वेगळी आहे मी सांगते, पण ना ती मी तिला जेव्हापासून ओळखते ना तेव्हापासून जशी दिसते तशीच आहे.
अरे यार, हो हो
आणि मला हे सिक्रेट जाणून घ्यायचं आहे.
हो.
आणि कालच मी आणि ज्ञानदा बोलत होतो की आम्हाला दोघींनी असं एकदम वाटलं की तिने फार लवकर आईचे रोल करायला सुरुवात केली, तिने लीड करायला पाहिजे आणि तिला नक्कीच मिळू शकतं. प्लीज ऐका जे कोणी बघणार आहे, प्लीज लीडमध्ये कास्ट करा माझ्या मैत्रिणीला.
हिचा आणि साजिरीचा एकत्र फोटो असेल तर म्हणजे
अगदी कन्फ्युजन होतं <laughs> नक्की कोण कोण आहे.
खरंय. पण तिची लेख सुद्धा आता तिची वेबसिरीज, सिनेमा आला, किती एक प्रमोशन झालंय आपल्या मैत्रिणीचं, असं एक फिलिंग असेल ना की काय कमाल.
इतकं छान वाटतं माहिती आहे का, म्हणजे ती जेव्हा पहिलं I guess रिलीजला गेली होतीस ना तू वेबसिरीजच्या, तिथनं तयार होऊन गेली आणि मी म्हटलं अच्छा अच्छा साडी नेसून जाते, साजरी काय नेसणार, ती पण साडी नेसणार आहे का, मग दोघी एकसारख्याच दिसाल, म्हणजे आमचं इतकं डिस्कशन होतं. आणि नंतर मी जेव्हा इंटरव्ह्यू बघितला आणि I have to praise her, तिचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर ती म्हणाली की आता मी जाते, आता साजिरी. तर ते इतकं गोड वाटलं ना की ओके, लाईमलाईट आज कुणाला मिळायला पाहिजे तर साजिरीला मिळायला पाहिजे, मी माझं झालंय, मी जाते आता. तर इतकं गोड आणि ही क्वालिटी इतकी छान आहे ना, <laughs> खरंच गोड क्वालिटी आहे ही.
मालिकेची जोडी प्रेक्षकांची सुद्धा लाडकी आहे, म्हणजे त्यांना सतत तुमच्या इंटरव्ह्यूज हवे असतात.
अगदी.
<laughs> पण येस, पण जसं ताई म्हणाली की लीड रोल ह्याबद्दल संतूर मॉमचं काय म्हणणं?
Yes, it's a good संतूर mom.
हां, म्हणजे मला तर निश्चित आवडेल, पण मी माझा अनुभव सांगते की मला मध्यंतरी एका मालिकेसाठी मी 8-9 महिने खूप थांबले होते, जो लीड रोलच होता. त्या मालिकेचंच पुढे काही झालं नाही आणि मग नंतर मला शिफ्ट व्हावं लागलं. आणि माझा असा अनुभव आहे की माझ्याकडे लीड रोल्स नाही येत आहेत फ्रँकली. तर मी घरी बसून राहणार, मी तुम्हाला दिसणार पण नाही, ह्यात काही मज्जा आहे का? नाही. <laughs> त्यामुळे मी आई या रोलकडे शिफ्ट झाले. आणि खरं सांगायचं तर ठीक आहे, म्हणजे मी दिसत नाही आहे पण माझं वय आहे आता. माझी मुलगी आता जर लीड रोल्स करते तर मी आई पण अर्थात या वयाचे लीड रोलसुद्धा असतात, त्यामुळे आले तर पहिल्यांदा तुम्हाला दोघींना सांगेन मी. <laughs>
That will be great.
Exclusive सांग. पण नाही, आपल्याला ते कारण पण जाणून घ्यायचं ना, इतकं मेंटेन करण्यामागचं कारण.
हो. काय आहे संतूर मॉमच्या मागचं कारण काय आहे?
बापरे. <laughs> आत्ता गेले खरं वर्ष 2 वर्ष काही नाही, पण त्याच्या आधीपासून मी बऱ्यापैकी नियमित छान शहाण्यासारखी खाते, वेळेत खाते, कमी पोर्शन्स खाते आणि व्यायाम करायला मला आवडतो. त्यामुळे खूप हेक्टिक चालू असेल तर व्यायाम नाही होत, पण माझं प्रेम आहे व्यायामावर आणि त्यामुळे मी व्यायाम करते. आणि माझं जरा जरी काही वाढलं की मला स्वतःला खूप त्रास होतो, मग मी ते कमी करते. पोट वाढलेलं मला आवडत नाही, त्यामुळे मग ते व्यायाम सुरू करणं, योग करणं, वॉक करणं वगैरे वगैरे. सो हे मी अगदी असं नाही आहे की मी खूप शिस्तबद्ध आणि अक्षय कुमार लाईफ जगते असं नाही आहे. <laughs> म्हणजे हा ह्याच्यातून कळलं ना, असं नाही आहे. मी पण बेशिस्त वागते, मी पण कधीतरी एक्स्ट्रा खाते. गोड तर या सिरियलमध्ये आम्ही इतकं गोड खायला लागलोय. आत्ता केदार आम्हाला ओरडला, नका खाऊ गोड. बरं,
म्हणजे जेवण झालं की आम्हाला गोड लागतंच लागतं, काय आहे माहिती नाही. आणि कोणाच्या ना ते तर आपण आहोतच ग.
गोड माणसं ग. नाही, पण बेसिकली मग ते खाऊन सुद्धा ना मी बऱ्याच वेळा तिकडे जाऊन फेऱ्या मारून येते. त्यामुळे ते माझं थोडंसं तब्येतीकडे लक्ष असतं, त्यामुळे कदाचित. आणि दैवी देणगी पण असेलच.
ते तर आहेच.
कमाल मैत्री म्हणजे पहिल्यांदा उलगडते की इतकी जुनी आणि सुंदर मैत्री. पण आत्ता अपकमिंग ट्रॅकसाठी काय अपील कराल, एक काय स्निक पिक द्यायला आवडेल? कारण का आत्ता एक प्रोमो शूट झालाय जो मगाशी पार्थने एक पिल्लू सोडलंय की पॉझिटिव्ह थोडंसं बघायला मिळेल असं वाटतंय तुम्हाला, पण तुम्हाला काय सांगायला आवडेल?
<laughs> प्रेक्षक म्हणून खूप भीतीदायक गोष्ट घडली आमच्याकडे की अचानक प्रेमात पडलेली जोडपी वेगळी झाली आहेत. त्यामुळे घाबरलो तर कॅरेक्टर्स म्हणून आम्हीही घाबरलोय, पण घाबरू नका, काहीतरी छान घडणार आहे. थोडासा वेळ लागेल, थोडा पेशन्स ठेवा. पण हा इतका मोठा धक्का चौघांना बसलाय की तुम्हीही त्यांना थोडासा वेळ द्या. आपण त्यांच्याबरोबर थोडं रडूया, थोडं हसूया आणि मग काहीतरी छान होणार आहे. एक छान गोष्ट खूप लवकर होणार आहे आणि अजून एक गोष्ट छान थोडीशी उशिरा होणार आहे. <laughs>
पण मला आत्ता बोलता बोलता आठवलं पटकन की एक वर्ष झालं मालिकेला 16 डिसेंबरला, राईट? आणि एका वर्षात बऱ्याच छान छान गोष्टी 2025 आपल्याला देऊन गेलं आहे. किती ग्रेटफुल फील होतं आहे की आता आपण वर्षाच्या शेवटी पोचलो आहे, पण मस्त मस्त गोष्टी झाल्यात. त्या गोष्टींबद्दल किती ग्रेटफुलनेस आज व्यक्त करायला आवडेल, कारण प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आपण इथपर्यंत आलो. ऑल्सो पर्सनल लाईफमध्ये खूप छान छान गोष्टी साजरीबद्दलही घडल्या आहेत, अशा अनेक गोष्टी.
बरोबर. नाही, 2025ने बरंच काही दिलंय, नो डाऊट. एक तर ही सिरियल मला मिळाली, ह्या सगळ्या कमालीच्या ॲक्टर्सची माझी ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि जे मला खात्री आहे की ते जन्मभरासाठीची ही मैत्री आहे, कारण तसा तो बॉन्ड आमच्यामध्ये झालेला आहे. आणि दुसरं म्हणशील तर ना की मला असं वाटतंय की सोशल मीडियावरती मी थोडीफार जास्ती ॲक्टिव्ह झाली आहे, मे बी पॉडकास्ट आणि अशा ह्याच्यातनं. त्यामुळे प्रेक्षकांकडनंही, म्हणजे प्रेक्षकांना रादर माझ्याबद्दल अनेक वेगवेगळ्या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. So this is a positive thing which is happen. Yeah.
2025 माझ्यासाठी एकतर Lagnanantar Hoilach Premची सुरुवात, साजरीच्या करिअरची सुरुवात, साजिरीचा एप्रिल मे 99 देखील आला आणि बाई तुझ्या पायी देखील आली आणि आता ती स्टार प्रवाहावर होस्ट करणार आहे शो. त्यामुळे माझ्यासाठी पूर्णपणे 2025 हा साजरीमय आहे. त्यामुळे आईच्या सीटवर बसून तिला परफॉर्म करताना बघताना आणि तिचं कौतुक होताना जे मी बघतीये त्याच्यासाठी मी ग्रेटफुल आहेच आहे. आणि आमची इथे जी मैत्री झाली आहे, ही म्हणाली तसं की कमाल ग्रुप झाला आहे आमचा आणि सगळे चांगले ॲक्टर्स असल्यामुळे ते जे प्रेक्षकांपर्यंत पोचलंय आणि आमचे दिग्दर्शक आणि आमचे लेखक यांना विसरता कामाच नये आणि आमचं चॅनल, ह्या सगळ्यांनी मिळून ते घडवलंय आणि ते प्रेक्षकांना आवडल्यावर तो जो एक हे असतो ना की प्रेक्षकांना आवडलंय आपण अजून करूया, त्यांनी ते वाढत जातं प्रेम. त्यामुळे हे सगळं प्रेम इथे मिळालंय. तर हो, ग्रेटफुल, अत्यंत आभारी आहे मी युनिव्हर्सची आणि देवाची देखील. <laughs>
आणि साजिरी होस्टिंग करते मी होणार सुपरस्टार आणि तुझ्याकडनंही बरेच धडे तिलाही मिळतील, आम्हालाही मिळत असतात. तू सुद्धा उत्तम मुलाखती घेतेस. So thank you so much आणि खूप शुभेच्छा अपकमिंग या सगळ्या ट्रॅकसाठी.
मज्जा आली आम्हाला पण, खूप मज्जा आली दोघींना.
Thank you, thank you so much. हो, खरंच मजा आली.